नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्मा गंगापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि गंगापूर आणि प्रकल्प संचालक अ, आत्मा छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमानं आपण शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी माहिती घेऊन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आज आपण अ, आपल्या शेतकऱ्यांच्या स सगळ्यांच्या अ, जो सगळ्यांशी स- संलग्न विषय आहे, पी एम किसान सन्मान निधी योजना, अ, या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्या गंगापूर तालुक्याचं या योजनेचं जे काम पाहतात श्री बी जी शिंदेसाहेब, तर शिंदेसाहेब आज आपल्यासोबत आहेत. ते आपल्याला पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेची अ, प्रक्रिया काय आहे, प्रोसेस काय आहे, अ, याच्या संदर्भामध्ये सुरुवातीला अ, सविस्तर माहिती देणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया पी एम किसान अ, सन्मान निधी योजना या योजनेची अ, प्रक्रिया. अ, सर, अ, याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांना वेळोवेळी वेगवेगळे प्रश्न पडत असतात पी एम किसान सन्मान निधीच्या योजनेच्या अ, लाभ घेण्याच्या अ, बाबतीमध्ये. तर जनरली कोणते प्रश्न शेतकऱ्यांना पडतात आणि त्याच्यावर काय तुम्ही मार्गदर्शन कराल की त्यांनी ते प्रश्न सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल?
कॉमनली शेतकऱ्यांना तीन प्रॉब्लेम येतात, ते फेस करावं लागतात. पहिला म्हणजे के वाय सी. के वाय सी का कॅन्सल होते? जेव्हा शेतकरी त्याचा आधारमध्ये काही चेंजेस करतो किंवा अपडेट करतो, तेव्हा त्याची जुनी जी के वाय सी असते ती कॅन्सल होते. त्याच्यानंतर त्याला नवीन के वाय सी करावं लागते. जोपर्यंत तो नवीन काही अपडेट वगैरे करत नाही तोपर्यंत ती के वाय सी होल्ड राहणार. त्याच्यानंतर त्याने जर काही चेंजेस केले तर परत त्याला के वाय सी करावं लागते आधारमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर आधार सीडिंग. आधार सीडिंग हा असा विषय आहे तो आपल्या बँकेच्या रिलेटेड असतो. ठीक आहे. जेव्हा तुम्ही आधार सीडिंग बँकेतून काही एका खातं दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करतात तेव्हा त्या आधार सीडिंगला इश्यू होतो. जर तुम्ही तुमचा आधार व्यवस्थित अपडेट करून घेतलेला असेल बँकेत तर काही प्रॉब्लेम येत नाही, आणि जे बँकचे अधिकारी असतात त्यांनी जर प्रॉपर प्रोसेस केलेली असेल तर ते काही प्रॉब्लेम येत नाही. जर थोडासा काही प्रॉब्लेम आला नावात म्हणा, त्यांच्या बर्थ अपडेटमध्ये काही जर प्रॉब्लेम आला तेव्हा ते आधार सीडिंग कॅन्सल होतं. जेव्हा तुम्ही आधार अपडेट जरी केलं तेव्हाही आधार सीडिंग कॅन्सल होते. त्याच्यानंतर एक दुसरा प्रॉब्लेम आहे लँड सीडिंग म्हणून येतो. तो जो आहे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम हा फेस केव्हा करावा लागतो, जेव्हा एक शेती विकून तो दुसरीकडे शेती घेतो किंवा त्याच्या मुलाकून मुलाला तो ट्रान्सफर करतो, त्याच्यामधून हिस्सा देऊन किंवा वाटणी करून देतो, तेव्हा तो लँड सीडिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. म्हणजे थोडक्यात आपण त्या शेतकरी त्याच्यातला हिस्सा त्याच्या पत्नीला किंवा मुलाला किंवा दुसऱ्याला विकला, असा जेव्हा तो करतो तेव्हा त्याला लँड सीडिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. आणि हे जे फिक्स करण्यासाठी त्याला त्याच्या जवळच्या तलाठीना व्हिजिट करावं लागते किंवा महसूल अधिकाऱ्यांना व्हिजिट करायचे, ते अपडेट करून देतात, त्याच्यानंतर ते चालू होतं. जर तो जी आरनुसार पात्र होत असेल तर तो तो लाभ घेऊ शकतो कंटिन्युअसली. जर
ठीक आहे. अ, याच्यामध्ये शेतकऱ्यांना जर अ, काही अडचणी आल्या तर अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये आपल्याशी संपर्क साधल्यानंतर आपण अ, त्यांना योग्य ते करून देता.
समाधान करून घेऊ काय.
ठीक आहे, धन्यवाद.